नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्ये देखील फॅशन ट्रेंड बदलताना दिसून येत आहे आणि त्यातही सध्या रेडीमेड ब्लाउजेसची खूप फॅशन चालू आहे. तर सध्या रेडीमेड ब्लाऊजचे कोणते प्रकार हे जास्त ट्रेंडमध्ये आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला रेडीमेड ब्लाउजेस घालायला आवडत असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक आहे लायक्रा फॅब्रिकचे स्ट्रेचेबल ब्लाउजेस. सध्या अशा प्रकारचे स्ट्रेचेबल ब्लाउजेस खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या लायक्राच्या ब्लाउजेसमध्ये सध्या भरपूर वेगवेगळे पॅटर्न्स देखील बघायला मिळतात. अशा प्रकारचे लायक्राचे सिरोस्की वर्क असलेले हेवी डिझायनर ब्लाउजेस सुद्धा सध्या खूप फॅशनमध्ये आहेत आणि यामध्ये सुद्धा बरेच वेगवेगळे आणि नवनवीन कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. प्लेन किंवा सिंपल साडी सोबत घालण्यासाठी अशा प्रकारचे ब्लाऊज बेस्ट ऑप्शन आहेत. या लायक्राच्या ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारच्या नेटच्या स्लीव्ज असलेल्या ब्लाऊजचा पॅटर्न सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. डेली वेअरसाठी तुम्ही यामधला हा पॅटर्न किंवा सिंपल प्लेन ब्लाऊज ट्राय करू शकता. नंबर दोन आहे बांधणी ब्लाउजेस. बांधणी साड्यांप्रमाणे सध्या बांधणी ब्लाउजेस सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या बांधणी ब्लाउजेसमध्ये भरपूर वेगवेगळे आणि नवनवीन पॅटर्न्स देखील बघायला मिळतात. डेली वेअरसाठी अशा प्रकारचा एल्बो स्लीव्ज असलेला बांधणी ब्लाऊज तसेच फॅन्सी आणि स्टायलिश लुकसाठी अशा प्रकारचा फॅन्सी स्टाईलचा बांधणी ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. बांधणीचा ब्लाऊज हा कोणत्याही पॅटर्नचा असला तरी घातल्यानंतर खूपच आकर्षक दिसतो आणि या सगळ्याच पॅटर्नच्या बांधणी ब्लाऊजमध्ये देखील भरपूर नवनवीन कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. बांधणी ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे फुल स्लीव्हचे फॅन्सी पॅटर्नचे ब्लाउजेस देखील बघायला मिळतात. नंबर तीन आहे ऑर्गन्झा ब्लाउजेस. सगळ्यांच्याच आवडत्या अशा आणि सध्याच्या ट्रेंडिंग ऑर्गन्झा साडीप्रमाणे सध्या ऑर्गन्झा ब्लाऊज देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि हे फॅन्सी पॅटर्नमध्ये असल्याने सध्या बऱ्याच जणी हे अशा प्रकारचे ऑर्गन्झा ब्लाऊज घालताना दिसून येतात. ऑर्गन्झा ब्लाउजेसमध्ये असे प्लेन ब्लाऊज, त्याचप्रमाणे अशा प्रकारचे फ्लॉरल प्रिंटेड ब्लाऊज देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. फॅन्सी आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही एखाद्या पॅटर्नचे ऑर्गन्झा ब्लाऊज नक्कीच ट्राय करा. प्लेन साडीसोबत तर अशा प्रकारचे प्रिंटेड ऑर्गन्झा ब्लाऊज खूपच स्टायलिश आणि आकर्षक दिसतात. नंबर चार आहे पटोला ब्लाउजेस. सध्याच्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे पारंपरिक डिझाईनचे पटोला ब्लाउजेस सुद्धा खूपच ट्रेंडमध्ये आहेत. पारंपरिक आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे पटोला ब्लाऊज ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.